हा जर ब्रिज बनला, तुम्हाला माहिती आहे सीबीडीत जायला किती 2-2 तास ट्रॉफिक असते. आज 2 तासामध्ये किती लोकांचं इंधन जळलं जातं, पेट्रोल डिझेल, वेळ. त्याच्यानंतर हा जो रोड येतोय या रोडवर कुठे झाडच नाही आहेत. कोण सांगतो 2000 झाडं, कोण सांगतो 3000 झाडं, 30,000 झाडं. अरे कुठे झाडं तर दाखवा मला. फक्त हा रोड होऊ नये, कारण ह्यांना पैसे मिळणार नाही ना, या हॉस्पिटलचे पैसे मिळणार नाही टक्केवारी, मराठा भवनचे मिळणार नाही टक्केवारी, या महाराष्ट्र भवनचे. त्याच्यामुळे काय मंदा म्हात्रे करते ना, तर काम करून द्यायचं नाही. तुमच्या इथं काय आम्ही आलो का काय अडवून ठेवायला? काय म्हणतात, उमेदवारी कोणी मागू शकतो. अरे 10 वर्ष तुम्ही तुमच्या विभागात 2 कामं नाही केली साधी, 2 जेटीची, ज्या मी अर्ध्या जेट्या केलेल्या, ते नाही तुम्ही करू शकले. तुमच्याकडे लिहायला काम आहे का आता? आता लिहायला वॉटर मीटर गटर पण नाही, कारण नगरसेवक पण नाही. 5 वर्ष काय काम लिहून लोकांना, जनतेला देणार आहेत? छत्र्या वाटल्या, आणखीन काय वाटलं, सडके नाचतं ते लिहून देणार जनतेला. एखादं काम जाऊन बसणं आणि करून घेणं त्याला काम म्हणत नाही. त्यासाठी विहीर खोदत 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 वरपर्यंत यावं लागतं, त्याच्यानंतर पाणी लागतं. हे पाणी आणायचं काम आम्ही केलेलं आहे, मी केलेलं आहे आणि मी त्याचं क्रेडिट सोडणार नाही. क्रेडिट घ्यायचा प्रश्न येत नाही, पण कोण मुद्दाम घेत असेल क्रेडिट तर जनतेला माहिती आहे काम कोणी केलेलं आहे. आज 2013 पासून माझे सगळे पेपर बघा फ्री होल्डचे. माझा मुद्दाच तो होता 14 मध्ये फ्री होल्डचा, GRE काढला आम्ही. पण आता असो, कोणी का करून आणेना, त्याचा आनंद आहे आम्हाला. या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत. कोणी केलं म्हणून आम्ही त्याच्यात खो घालणार नाही.